मुळामध्ये महिला राज्य आयोग हे एक स्वायत्त वेगळा विभाग आहे. त्याच्यावर आयोगावर अध्यक्ष दिलेल्या आहेत त्या आमच्या पक्षातल्या Rupali chakankar आहेत. Rupali chakankar आयोगाच्या अध्यक्षाचं जे काही मत त्यांनी सांगितलेलं आहे त्याला ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुद्धा मान्य नाही.
तुमची भूमिका नाही आहे ती.
आमची भूमिका ते आमचं मतच नाहीये. आणि हे स्वतः खुद्द आत्ता जेव्हा संपदाच्या काकांनी भावानी अजितदादांना सांगितलं तर अजितदादांनी सांगितलं ते चुकलेलंच आहे. ते का वक्तव्य त्यांनी केलं, कशासाठी केलं? कारण का आयोग जर स्वायत्त आहे, म्हणजे स्वतंत्र आहे, त्याला कायद्याच्या मर्यादा आहेत. त्या मुळामध्ये जे SP आहेत, माझा तर SPंना प्रश्न आहे की तुम्ही कसं काय आयोगाला तिथे बोलायला हे केलं आणि तुम्ही शेजारी बसलात. SP बसले पाहिजे, उपअधीक्षक बसले पाहिजे, तपास अधिकारी बसले पाहिजे आणि मग तुम्ही बोलायला पाहिजे होतं. महिला आयोग तिथं बसलं असतं तर ठीक आहे, पण महिला आयोग पुन्हा सांगते न्यायालय नाही. महिला आयोगाला राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे, न्यायालय नाही, ते तपास अधिकारी नाहीत. त्यामुळं त्यांच्या ह्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सहमत नाही. आणि हे आम्हाला का सांगावं लागतं, कारण का ते आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून. तिथेच चुकल्या ना त्या महिला आयोगाच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांची कर्तव्य, त्यांना ती कामकाजाची पद्धत ती कळली नाही असंच समजावं लागेल.
नमूद करत होत्या.
म्हणून तर त्यांनी ही वक्तव्य केलेली आहे. त्यांचं म्हणजे बदनेंचं, बदने नाही, बनकर आणि डॉक्टर संपदांचे काय कौटुंबिक परिवाराचे संबंध होते, कुटुंब होते, हे सगळ्या गोष्टी तपासानंतर कोर्टासमोर येतील, चार्जशीटमध्ये येतील ना. काय असतं ना, म्हणजे त्यांना लक्षात नाही आलं. आम्ही स्वतः क्रिमिनल लॉयर आहे म्हणून मी कोर्टातलं आर्ग्युमेंट तुमच्या माध्यमासमोर नाही बोलून दाखवायचं. ते या महिलांच्या बाबतीत, महिलांनो आत्महत्या करू नका, कितीही प्रेशर येऊ द्या, स्वतः जिवंत राहून एक वेळ समोरच्याला मारा, परंतु अन्यायाला बळी पडू नका. स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना.
मी इथं कवडगावमध्ये आहे, वडवणीच्या तालुक्यातली पीडित मुंडे कुटुंबियांना भेट देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्या रुपालीताई आलेल्या होत्या. ताई, तुम्ही आला होता तिथं, काय जाणवलं, कशी परिस्थिती आहे, प्रशासन आणि ह्या सगळ्या गोष्टी काय वाटतात, म्हणजे हे सगळे एकंदरीत प्रकरण कसं आहे, कुठं गेलं आहे?
मी बीडमध्ये स्वतः त्या डॉक्टर संपदाच्या आईवडिलांशी, भावाशी, काकाशी सात्वनपरिक भेट घ्यायला आलते. मला येतानाच जाणवलं की या अशा बीडसारख्या कवडगावच्या ग्रामीण भागातनं एक मुलगी शिकली, डॉक्टर झाली आणि तिला या व्यवस्थेचा बळी बनावं लागलं, हे फार दुःखदायक आहे हो. म्हणजे ठीक आहे, सगळे सात्वनाला येतील, माझ्यासह सगळे सात्वनाला येतील, परंतु ती लेक परत आपण आणू शकत नाही. तिच्या आईवडिलांना भेटल्यानंतर तिच्या काकांनी, भावानी सांगितलं की कशा त्रुटी त्यांना त्या तपासामध्ये दिसल्या आणि त्या त्रुटी तो भाऊ डॉक्टरच असल्यामुळे त्याला त्या जास्त त्यातलं ज्ञान आहे, म्हणजे जे सर्वसामान्यांना नसतं ते त्याला आहे, ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मुळामध्ये तो तपास अत्यंत पारदर्शकपणे होऊन जे गुन्हेगार आहेत त्यांना कोणालाही सोडणार नाही, हे स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा सुद्धा त्यांच्याशी फोनवर त्यांनी या सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत. अजितदादा आता अमरावतीच्या मला वाटतं दौऱ्यावर आहेत आणि तिथे मुख्यमंत्री सुद्धा त्यांना भेटणार आहेत. त्यांनी सांगितलं की म्हणजे संपदाच्या आईवडिलांना की तिथेही मी त्यांना तुमची जी काही तुम्ही मागणी केलेली आहे ती सांगून ती निश्चित केली जाईल. पुन्हा कधी आपली अशी लेक बळी पडणार नाही यासाठी कठोर पावले उचलले जातात.
नाही, पण यामध्ये प्रमुख प्रश्न असा आहे, दादा जे बोलले तुम्ही आता सांगितलं, मात्र तुमच्याच पक्षाचे आहेत आणि महिला आयोगाच्या एक न्यायालय म्हणून तिथं बसलेले रुपाली चाकणकर यांच्यावर सर्व स्तरामधून टीका होत आहे, त्यांच्या वागणुकीवर आक्षेप घेतला जातो आहे, त्या तुमच्या पक्षाच्या आहेत, तुमची प्रतिक्रिया यासाठी भूमिका महत्त्वाची आहे. दादा उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत, मात्र एकीकडून त्यांनी कुठेतरी आरोपीला सपोर्ट करण्यासारखं बोलायचं असं त्यांच्यावर आरोप लावले जातात, दुसरीकडे अजितदादांनी म्हणायचं आम्ही न्याय मिळून, हा नेमका प्रकार काय आहे?
मुळामध्ये महिला राज्य आयोग हे एक स्वायत्त वेगळा विभाग आहे, त्याच्यावर आयोगावर अध्यक्ष दिलेल्या आहेत त्या आमच्या पक्षातल्या रुपाली चाकणकर आहेत. रुपाली चाकणकर आयोगाच्या अध्यक्षाचं जे काही मत त्यांनी सांगितलेलं आहे त्याला ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुद्धा मान्य नाही.
तुमची भूमिका नाही आहे ती.
आमची भूमिका, ते आमचं मतच नाहीये. आणि हे स्वतः खुद्द आत्ता जेव्हा संपदाच्या काकांनी भावानी अजितदादांना सांगितलं तर अजितदादांनी सांगितलं ते चुकलेलंच आहे. ते का वक्तव्य त्यांनी केलं, कशासाठी केलं? कारण का आयोग जर स्वायत्त आहे, म्हणजे स्वतंत्र आहे, त्याला कायद्याच्या मर्यादा आहेत, त्या कायद्यात राहून त्यांना निर्णय किंवा बोलावं लागतं. त्या या ज्या काही बोलल्या असतील त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. कारण का महिला आयोग महिलांच्या सक्षमीसाठी, सुरक्षतेसाठी आणि ज्या महिलांवर अन्याय होतो त्यांना मानसिक आधार, त्यांच्या कुटुंबांना मानसिक आधार आणि ती लढाई देत असताना त्रास होऊ नये यासाठी महिला आयोग आहे, त्यासाठी त्याचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे.
महिला आयोग जरी स्वायत्त असलं तरी त्या तुमच्या पक्षाच्या नेत्या आहेत म्हणून सगळे ॲलिगेशन तुमच्यावर येतात, राष्ट्रवादी अजित पवार पक्षांवर येतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा खोडून काढणार आहात?
नाही, आमच्या पक्ष, एक लक्षात घ्या, त्या आमच्या पक्षात म्हणजे महिला आयोगावर पक्षाच्याच महिला जातात म्हणून त्या गेलेल्या आहेत. आणि जर त्यांनी कर्तव्यात कुसूर आणि बेकायदेशीरपणे जर ते कामकाज चालवलं असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. आणि तीच मागणी पीडिताच्या आई वडिलांनी, भावानी केलेली आहे आणि अजितदादा निश्चित त्यांच्यावर कारवाई करतील. कारण का आयोगाला अधिकारच नाहीये की आरोपीचे लोक शेजारी बसून ही वक्तव्य करायची. मुळामध्ये जे SP आहेत, माझा तर SPंना प्रश्न आहे की तुम्ही कसं काय आयोगाला तिथे बोलायला हे केलं आणि तुम्ही शेजारी बसलात. SP बसले पाहिजे, उपअधीक्षक बसले पाहिजे, तपास अधिकारी बसले पाहिजे आणि मग तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
महिला आयोग तिथं बसलं असतं तर ठीक आहे, पण महिला आयोग पुन्हा सांगते, न्यायालय नाही. महिला आयोगाला राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे, न्यायालय नाही, ते तपास अधिकारी नाहीत. त्यामुळं त्यांच्या ह्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सहमत नाही. आणि हे आम्हाला का सांगावं लागतं, कारण का ते आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून. उलट आम्हाला दुःख झालेलं आहे की ह्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य कसं केलं आणि त्याच्यासाठी जर या सगळ्या लोकांच्या ज्या काही भावना दुखावल्या गेल्यात, राष्ट्रवादीच्या त्या आहेत म्हणून त्यांच्या सगळ्यांची मी दिलगिरी माफी मागते. आम्हाला आमच्याच पक्षाच्या आयोगाच्या अध्यक्षाने अशा पद्धतीने बोलायला नव्हतं पाहिजे आणि त्यांनी या पद्धतीने बोललं म्हणून त्यांच्यावर सुद्धा कारवाईची आम्ही मागणी करत होतो. म्हणजे आमची स्वतःची इच्छा आहे की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर जर दुसऱ्या पक्षाच्या असतात तर आम्ही केलीच असती ना. म्हणजे आमचा तो कार्टन लोकांचं ते बाळ ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पण भूमिका नाही आणि अजितदादांची तर नाहीच नाही. अजितदादांचं तुम्हाला रोखठोक मत आणि प्रशासनावर असलेला वचक वागणं आणि ते कुठलीही अशी झाकझापट त्यांनी स्वतः आत्ता भावाला सांगितलं, डॉक्टर साहेब अजिबात तुम्ही असं मनात आणू नका की तपास चुकीचा होऊन आपल्या मुलीला न्याय मिळणार नाही, असं अजिबात मी होऊन देणार नाही. त्या बाबतीतल्या सगळ्या जे जे दोषी असतील, जे जे संशयात असतील त्याचा तपास करून गुन्हेगारांना शिक्षा करण्यात येईल.
आता ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका आहे. मात्र फडणवीसांनी काही 40-48 तासाच्या आतच येऊन तिथं फलटणमध्ये सभा घेऊन सांगितलं की बुवा या सगळ्या गोष्टी मला थोडी शंका असती तर मी तिथं गेलो नसतो, कार्यक्रम जो आहे तो थांबवला असता, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे तपास सुरुवातच झाली नव्हती तर ते क्लीन चिट देणं हे सगळं किती योग्य आहे?
नाही, मुळामध्ये लक्षात घ्या की त्यांनी ही घटना घडल्यावर त्यांचा कार्यक्रम होता, तपास अजून झालेलाच नाहीये, त्याच्यामुळे कोण दोषी आहे कोण गुन्हेगार विषय नाही. त्यांनी खरं मुख्यमंत्री साहेबांनी म्हणायला पाहिजे होतं की याचा ज्या काही बाबी समोर आहेत त्याचा तपास केल्यानंतर तुमच्यासमोर ठेवलं जाईल. त्यांनी ती गोष्ट सांगितली की कोणी दोषीच नाही तर त्यांनी कार्यक्रम रद्द का करायचा. ते जरी बरोबर असलं तरी ते की बाबा याच्यामध्ये हे सामील नाही हे असं काहीतरी वाक्य बोलले, त्याच्यामुळे हा सगळा लोकांमध्ये रोष निर्माण झाला. तर त्याच्यात जरी ते नाही म्हणले आणि समजा तपासासाठी जाब जबाबासाठी जे स्टेटमेंट कायद्यानुसार घ्यावं लागतं, उद्या कोर्टालाही अर्ज देता येतो तो. पण आता मुख्यमंत्र्यांनी कुठल्या पेपर्सवर किंवा कुठल्या त्यांना मिळालेल्या माहितीवर बोललेत हे तेच सांगू शकतात.
Rupali Chakankar यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना काही मुद्दे उपस्थित केले. मृत संपदा मुंडे यांचे बनकरचे आणि तो बदने यांच्या संवादाचा त्या वारंवार उल्लेख त्या ठिकाणी करत होत्या आणि दिवाळीच्या दिवशी फोटो काढण्यासाठी त्यांचे काहीतरी वाद झाले आणि मग बनकरचे वडील त्याला विनवणी करून आणण्यासाठी गेले. हा सगळा कौटुंबिक मुद्दा कसा काय जुळतो? म्हणजे त्यांना पहिले यांनी नातेवाईकांना सांगणं गरजेचं होतं, मात्र ह्या सगळ्या गोष्टी त्या तिथं का नमूद करत होत्या?
तिथेच चुकल्या ना त्या. महिला आयोगाच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांची कर्तव्य, त्यांना ती कामकाजाची पद्धत ती कळली नाही असंच समजावं लागेल. म्हणून तर त्यांनी ही वक्तव्य केलेली आहे. त्यांचं म्हणजे बदनेंचं, बदने नाही, बनकर आणि डॉक्टर संपदांचे काय कौटुंबिक परिवाराचे संबंध होते, कुटुंब होते, हे सगळ्या गोष्टी तपासानंतर कोर्टासमोर येतील, चार्जशीटमध्ये येतील ना. काय असतं ना, म्हणजे त्यांना लक्षात नाही आलं. आम्ही स्वतः क्रिमिनल लॉयर आहे म्हणून मी कोर्टातलं आर्ग्युमेंट तुमच्या माध्यमासमोर नाही बोलून दाखवायचं. आम्हाला सुद्धा काही प्रोफेशनल इथिक्स असतात, ते आर्ग्युमेंट किंवा त्या ज्या काही पुरावे आहेत ते आम्हाला कोर्टालाच सांगावे लागतात. तर आयोग चुकलं, आयोगाच्या अध्यक्ष चुकल्याच आहेत. मला वाटतं त्यांची जी काही वकिलीची टीम असेल ती काय करते का, त्या त्यांचा सल्ला घेतात का नाही, ह्या सगळ्यावर प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे आणि त्या उत्तर देतील. आता त्यांनी चुकीचं केलेलं आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांना तिथं आरोपीच्या ह्याच्यामध्ये ठेवलं की त्यांचा संबंधच नाहीये. संपदाशी, बनकरशी असू द्या, बदनेशी असू द्या, रुपाली पाटील ठोंबरेशी असू द्या, निंबाळकरांशी असू द्या किंवा अजून कोणी तुषार जोशींशी संबंध असू द्या, हे आयोगाचं सांगण्याचं कामच नव्हतं आणि तिथे त्या चुकल्या.
मेडिकल रिपोर्ट अजून आलेले नाहीत, काय कारण असावं त्याला? किती काळामध्ये आले पाहिजे ते? ठीक आहे, माध्यमाला नका सांगू, पब्लिकला नका सांगू, कुटुंबियांना सांगा, प्रशासनाला सांगा.
तो सांगणार आहे का? कायदेशीर प्रक्रियेमध्ये काय असतो, जो PM असतो तो PM यायला तेवढा कालावधी लागतो, 8-15 दिवस लागतात. आणि हे सातारा आहे, साताऱ्यामध्ये म्हणजे पुणेमध्ये असतं तर थोडंसं जरा अजून अपग्रेडमध्ये हे झालं असतं, परंतु त्या PMचा रिपोर्ट यायला आधी याच्या पूर्वीच्या तर काळी महिना महिना, 2-2 महिने, 6-6 महिने लागायचे हो. आता तरी थोडंसं हायटेक असल्यामुळे लवकर येतात, त्यामुळे तो PM report येईल, तो PM report पोलिसांकडे होईल, पोलिसांच्या माध्यम म्हणजे पोलीस न्यायालयात दाखल होईल आणि न्यायालयात दाखल झाल्यानंतर तो सगळ्यांना मिळेल. आणि त्याच्यामध्ये काय येतंय काय नाही, कुठं जखमा आहेत कुठं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती जी नोट आहे ती डॉक्टर भावानी काढली आहे बरं का. म्हणजे ती गेल्यानंतर तिच्या घरचे येस्तोर तिला त्या या कोल्ड रूममध्ये ठेवलं होतं, म्हणजे याच्यामध्ये, तर ती हा PM रूममध्ये, तर ती भावानी काढलेली आहे. आणि तिच्या वडिलांचं म्हणणं आहे, काकाचं म्हणणं आहे, अक्षर तिचंच आहे, परंतु ती प्रेशरमध्ये असल्यामुळे ते लिहिताना थोडंसं ती ते अशा पद्धतीने तिच्या काकांनी हे सांगितलं. त्याच्यामुळे गुन्हेगारांना तर अजिबात या म्हणजे सोडणार नाहीच, त्यांना शिक्षा होईल. जर त्यांना शिक्षा झाली तर पुन्हा पुन्हा या संपदा निर्माण होणार नाहीत, ही जबाबदारी आमच्यासह तुमच्यासह कुटुंबांनी सुद्धा घेणं गरजेचं आहे. आणि मी पुन्हा सांगते या महिलांच्या बाबतीत, महिलांनो आत्महत्या करू नका, कितीही प्रेशर येऊ द्या, स्वतः जिवंत राहून एक वेळ समोरच्याला मारा, परंतु अन्यायाला बळी पडू नका. स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना.
गुन्हा तुम्ही गेल्यानंतर आमच्यासारखे येणार, बोलणार, सांत्वन करणार, न्यायालयीन लढाई लढणार, पण आम्ही तुम्हाला परत नाही आणू शकणार. ती तुमची कुटुंबाची झालेली हानी आम्ही काही केलं तरी भरू शकत नाही. त्यामुळे माझी महिलांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे, कृपया आत्महत्या करू नका.
खूप खूप धन्यवाद. तर हा सगळ्यात मोठा म्हणजे आता इकडे ह्या पार्टीच्या, रुलिंग पार्टीच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्या आहेत. हा सत्ताधारी पक्षाच्याच नेत्या असलेल्या आणि तिकडं महिला आयोग, आता महिला आयोग जे आहे ते स्वायत्त आहे आणि महिला आयोगावर असलेल्या ज्या काही रुपाली चाकणकर आहेत त्यांचे काही बेजबाबदार वक्तव्य आहेत, सगळ्यांच्याच लक्षात आली, इव्हन पार्टीच्या प्रमुखाच्या लक्षात आली आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून आता काय ॲक्शन होते हे महत्त्वाचं आहे. मात्र त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कुणी करायला लावल्या हा एक माध्यम म्हणून प्रश्न इथं उपस्थित राहतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पीडितेची बाजू कशी मांडायची, कुणी मांडायची, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा फार चर्चेल्या जात आहेत आणि त्या फार महत्त्वाच्या आहेत. मग पीडिता मृत पावलेली आहे आणि त्याच्या बाबतीतल्या काही खाजगीतल्या गोष्टी कशा सांगायच्या, सांगायच्या की नाही सांगायच्या, त्यामुळे काही बदनामी होणार आहे का, काही कुटुंबियाची हानी होणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा अजिबात विचार न करता ह्या सगळ्या गोष्टी रुपाली चाकणकरांकडून करण्यात आलेल्या आहेत. महिला आयोग हा स्वायत्त जरी असला तर त्यांना कोणी चालवतंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. अजित पवारांनी आता कार्यकर्ते यांच्या रुपाली पाटील यांच्या माध्यमातून इथं पीडित कुटुंबियांशी बोलणं केलं आणि त्यांनी आश्वासन पक्कं दिलेलं आहे की बा कुठल्याही प्रकारे तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. ज्या कोणी महिला आयोगाच्या अध्यक्ष असेल त्यांच्यावर काय कारवाई करता येते यासाठी जे ठोस पावलं उचलतील असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Wadwani.